चुनाव के लिए राजनीतिक पार्टियां हुई सक्रिय। क्या है विधानसभा की तस्वीर? किसकी होंगी सत्ता, कौन होगा सत्ता में काबिज, किसका होगा राजतिलक, क्या कहते हैं उम्मीदवार?
प्रेक्षकांनो, आमच्या चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. यावेळी आपल्यासोबत आहे भारतीय युवा जन एकता पार्टी तर्फे सावनेर विधानसभा मतदारसंघातून आपण आहात ॲडव्होकेट प्रदीप सोमकुंवर सर.
नमस्कार.
सर, आमच्या चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार, धन्यवाद.
सर, आम्ही आपल्याकडनं जाणून घेऊ नेमकं आता हे सावनेर विधानसभा क्षेत्र म्हटलं तर चुरशीची लढत आहे तिथे.
बरोबर.
तर आपण जे मुद्दे घेऊन जनतेसमोर जातात आणि काय विकासाचे आपले मुद्दे आहे, कशा प्रकारची आपली रणनीती आहे, त्याबद्दल तुम्ही सांगा.
बरोबर. मी ॲडव्होकेट प्रदीप सोमकुंवर. माझं शिक्षण MA English, Marathi, economics, Hindi, D.Ed, B.Ed, M.Ed, LLB, LLM झालेलं आहे आणि मी हायकोर्टमध्ये ॲडव्होकेट म्हणून प्रॅक्टिस करतो. सावनेर विधानसभामध्ये पंढरी या गावात, छोट्याशा गावात माझा जन्म झाला. परंतु मी लहानपणापासून बघत आहे की काँग्रेस आणि BJP या दोन्ही सत्ताधारी पक्षांनी अजूनपर्यंत जनतेचे कोणतेही सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक विकासाचे मुद्दे घेतलेले नाही आहे. खास करून सावनेर विधानसभेमध्ये कोणत्याच प्रकारच्या शैक्षणिक सुविधा अजूनपर्यंत उपलब्ध नाही आहे. लॉ कॉलेज नाही आहे, मेडिकल कॉलेज नाही आहे, इंजिनिअरिंग कॉलेज नाही आहे. सावनेर विधानसभामध्ये शेतकऱ्यांना शेतामध्ये जाण्यासाठी पांधन रस्ते व्यवस्थित नाही आहे, त्यांच्या शेतांना भाव नाही आहे, त्यांच्या शेतातील मालाला भाव नाही आहे. आणि जे मुलं सावनेरला शिक्षण घेण्याकरिता येतात, हा परिसर खूप मोठा आहे, त्यांना येण्यासाठी STची सुविधासुद्धा नाही आहे. आता आमच्या गावामध्ये सुद्धा STची बससुद्धा येत नाही. आम्हाला पायी, म्हणजे आमच्या गावातील मुलं पायी जायचे, आम्हीसुद्धा पायी जायचो. तर सावनेर विधानसभामध्ये जर पाहिलं तर एकूण 25 वर्षामध्ये माननीय आमदार साहेबांनी, सुनील केदार साहेबांनी फक्त भ्रष्टाचार केला, बाकी त्याच्या व्यतिरिक्त काही त्यांनी विकासाचं कोणतंही माध्यम केलं नाही. त्यानंतर काही जर समस्या आली आणि त्यांच्यापर्यंत पोचली तर त्यांचे कार्यकर्ते दमदाटशाहीचंच वातावरण राबवतात आणि आपली ठोकशाही तिथे चालवतात. सावनेरमध्ये त्यांची लोकशाही सोडून ते ठोकशाहीला जास्त महत्त्व देतात. म्हणून माझं सावनेरवासियांना आणि कळमेश्वरवासियांना, सावनेर विधानसभा क्षेत्रातील संपूर्ण मतदार बंधू आणि भगिनींना माझी नम्राची विनंती आहे की तुम्ही मला प्रचंड बहुमताने निवडून द्या. येत्या या 20 नोव्हेंबरला माझं हिरा चिन्ह 8व्या क्रमांकावरती मला तुम्ही एकदा आमदार बनण्याचा मला चान्स द्या, म्हणजे मी निश्चितच सामाजिक, शैक्षणिक आणि आर्थिक विकास करेल. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी ॲडव्होकेट प्रदीप शालिकराम सोमकुंवर, सावनेर विधानसभाकरिता उमेदवार म्हणून उभा आहे. माझं चिन्ह हिरा आहे 8व्या क्रमांकावरती. सर्व सावनेर विधानसभा क्षेत्रातील मतदार बंधू आणि भगिनींना माझी नम्र विनंती आहे की 20 नोव्हेंबरला आपले मतदान 8व्या क्रमांकाची बटन दाबून हिरा या चिन्हाला प्रचंड बहुमताने विजयी करा. धन्यवाद.